अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करून आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, खूप जणांच्या चेहऱ्यावरती असे काळे वन आलेले असतात, इथे इथे कुठेतरी आलेले असतात. तर आपण त्याचा कधी अभ्यासच करत नाही की ते का बरं आले की का. आपण घेतो मेडिकलमध्ये जातो कुठे नाही ते डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतो, क्रीम घेतो, लावतो, ते तेवढ्यापुरते म्हणजे क्रीम लावल्यानंतर थोड्या दिवस जातात, ते पुन्हा येतात. बघा असं होतं. ते का बरं होतं तर ते म्हणजे आपली मुख्य सेवा ही आपल्याकडनं होत नाही, त्यामुळे देवतेचा ते आपल्याला एक संकेत असतो, पण ते आपल्याला कळत नाही, नकळत आपल्याकडून होत नाही. तर बघा, ज्या वेळेस आपण आपल्या कुलदेवतेला तिच्या मूळ ठिकाणावर जाऊन मान सन्मान करत नाही त्यावेळेस ही एक लक्षण होत असते. बघा, व तीन वर्षातून किंवा वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला मूळ ठिकाणी जाऊन तिचा मान सन्मान करणं हे खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या सर्व समस्या ह्या इथून चालू होत असतात आपण न गेल्यामुळे. कुलदेवतेला म्हणजे जे चार शक्तिपीठ आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, जे चार शक्तिपीठ आहे ते आपले मूळ दैवत असतं. त्यातली तुळजाभवानी माता एक असती, माहूरची देवी एक असती, म आपली महा कोल्हापूरची महालक्ष्मी आणि वणीची सप्तशृंगी माता, ह्या चार देवींपैकीच आपली एक देवी असते. तुम्ही म्हणा मग ती गा आमच्या गावात इथं आहे देवी, ही आमची कुलदैवत असं नाही, त्यांनी ते रूप घेतलेले आहे, पण मूळ ठिकाण हे चारच आहे. हे साडेतीन शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्राला लाभले आहे, ते आपलं कुलदैवत आहे. जर तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही दिंडोरी येथे जाऊन तुमची कुलदेवता ही माहीत करू शकता. तुमच्या आडनावावरून तुमची कुलदेवी तुम्हाला एक कळत असते. दर वर्षाला किंवा तीन वर्षाला कुलदेवतेला जाऊन तिचा मान सन्मान करायचा आहे. तिचा मान सन्मान कसा करायचा याविषयी सर्व माहिती आपल्याला ह्या म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये दिलेली आहे. चोळी, नारळ, हार, खडी साखर, होमपुडा, पाच फळं, पा सात लवंगा, प म्हणजे ओटीचं सर्व सामान, त्याचबरोबर खेळणा पाळणा वगैरे सर्व सर्व सगळं, हळद, कुंकू, अष्टीगंध, गुलाल, सर्व सर्व आणि पूर्णवर्णाचा नैवेद्य हे सर्व घेऊन, जोडे विरोधे, मंगलसूत्र हे सर्व घेऊन आपल्याला देवीला मान सन्मान करून यायचं आहे. आणि देवीचा आणि खंडोबाचा मान सन्मान केल्यानंतर कुठल्याही देवतेला जायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं आहे. हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्याचबरोबर जर तुम्ही मान सन्मान पण करून आले तरी तुमच्या चेहऱ्यावरचे डाग जात नाही, याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा अजिबात होत नाही. तुम्ही चालू करा, बघा तुमच्या चेहऱ्यावरचे डाग आपोआप जाणार म्हणजे जाणार.
काय करायचं आहे, रोज सकाळी कुलदेवतेच्या टाकावरती तुम्हाला श्री सुक्तानी अभिषेक करायचा आहे, ते तीर्थ तुम्हाला प्राशन करायचं आहे. त्याचबरोबर कुलदेव शुक्रवारी किंवा मंगळवारी कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राची रोज एक माळ ही जप झालाच पाहिजे. त्याचबरोबर देवीची आरती सकाळी किंवा संध्याकाळी ही तुमच्या घरात झालीच पाहिजे. म्हणजे आपल्या कुलदेवतेची सेवा जेव्हा आपल्या घरात होते त्यावेळेस म्हणजे आपल्या चेहऱ्यावर काही एक राहत नाही. ज्यांच्या ज्यांच्या चेहऱ्यावर आहे त्यांनी हे समजून जायचं की आपले कुलदेवता आपल्यावर संतुष्ट नाही, त्यामुळे आपण कुलदेवते सेवा ही करणं खूप गरजेचं आहे. प्लीज तुम्ही कुलदेवी सेवा करून बघा, तुमच्या चेहऱ्यावर सगळा व्यवस्थित, तुम्हाला कुठलीही क्रीम लावायची गरज पडणार नाही, हे मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देऊन सांगत आहे. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर घंटीही दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकीन ती बेल ऐकू तुम्हाला नोटिफिकेशन जाईल आणि तुम्ही लवकर व्हिडिओ बघू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशा नवीन सुंदर एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.